केस कसे उडतात बघा वारसू. जर हारसा ठेवतो माझ्या. कुठे आहे शिव? शिव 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 मंदिर. असं.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त. आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडलं तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. छान अशी मस्त देवळात आता पूजा केलेली आहे आम्ही. आणि श्रावणातील पहिला सोमवार असल्यामुळे शिवमंदिरात चाललेलो होतो. वाटेतच आईचं मंदिर आहे, त्यामुळे आई जगदंबेचं दर्शन घेऊन मगच आम्ही आता पुढे जाणार आहोत. तर सर्वांना श्रावणातील पहिल्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मस्त आता इथे दर्शन वगैरे घेतलेलं आहे देवीचं आणि आता शिवमंदिरात पण जायचं आहे. मस्त असा बाजूबाजूचा पण खूप छान परिसर आहे आमच्या गावच्या साईडचा. आणि कोकणातील हिरवगार वातावरण जसं मनाला प्रसन्न करतं, अगदी तसंच आमच्या गावातील सुद्धा वातावरण तसंच आहे पूर्ण असं. आणि खूप छान आणि मस्त प्रसन्न वाटत आहे. आणि पाऊस पण पडल्यामुळे थोडाफार अजून हिरवं जास्त झालेले आहे. आणि बऱ्यापैकी वातावरण इकडे हिरवंगार असतंच नेहमी, कारण पाण्याचा खूप जास्त भाग आहे इकडे. आणि हा बघा रस्ता मस्त असा. आमचा शिव पण गाडीवर बसला आणि आम्ही आता चाललेलो आहोत. जरासं ऊन पण पडलं होतं, तरी पण आता शिवला घेऊन आम्ही गेलो आहे. आणि हे बघा मंदिर आहे इथं, तीन चार मंदिरं आहेत. विठ्ठल रुक्मिणी आणि शिव मंदिर, अजून एक महाराजांचं सुद्धा मंदिर आहे, एक दोन. तर छान अशी पूजा चाललेली होती बायकांची, सर्व काही गर्दी होती इथं. मग ह्या सर्व बायकांची पूजा होईपर्यंत आम्ही थांबलो होतो बाहेर. त्यानंतर मग आम्ही पूजा केली. या बायकांना जरासा वेळ लागला त्यांनी. त्यानंतर आम्ही पण पूजा करून घेतली. मस्त असं पाण्याचा अभिषेक केला, नंतर दुधाचासुद्धा केला आणि मस्त असे बेलपत्र वाहून, फुलं वगैरे वाहून मस्त अशी शिवमूठ, आज पहिली मूठ होती तांदळाची, ती पण मी आज वाहून घेतलेली आहे. कारण इथून मागे कधी योग आला नव्हता माझा श्रावण महिन्यात जास्त पण या वर्षी नाही का आवर्जून असं छान असं दर्शन पण झालं पहिल्या सोमवारचं आणि शिवमूठ पण वाहिल्या गेली आणि छान वाटलं मला. आणि उपवास पण पकडला होता मी. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी पण उपवास करतात आणि सोमवार पण होता पहिला, त्यामुळे मग मी उपवास केला होता. आणि सगळी काही पूजा वगैरे इथं निवांत अशी झाली. सर्व बायका अशी मस्त अशी पूजा करत होत्या आणि निवांत वेळ भेटला इकडे, कारण गावाच्या ठिकाणी मंदिर असल्यामुळे हळूहळू बायका येत राहतात इथं. ज्याच्या त्याच्या सोयीनुसार मग जसा वेळ भेटेल तसं येत असतात. त्यामुळे थोडीफार गर्दी होती सकाळी सकाळी, जास्त गर्दी नव्हती. आमच्यानंतर मग खूप सारी गर्दी झाली. त्याच्यानंतर आम्ही गावात गेलो, थोडंसं हिरव्या बांगड्या मला छान अशा घेतल्या, कारण श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घातल्या पाहिजे आणि हिरवं नाही का साडी वगैरे असं काही ना काही खरेदी केली की शुभ असतं, म्हणून मग मी हिरव्या बांगड्या पण छान अशा खरेदी केल्या. आणि हे बघा, आता परत रिटर्न आलेलो आहोत आम्ही. आणि आमच्या घराच्या बाजूचा रस्ता म्हणजे घरी जाण्याचा रस्ता आहे हा. सर्व काही झाडे आणि नाही का थोडाफार पाऊस जरी पडला तरी खूप सारा चिखल होतो इथं, म्हणून आम्ही जास्त पाऊस पडला की बाहेर जात नाही. आज थोडासा पाऊस बंद झाला होता म्हणून जाऊन आलो पटकन. आणि आता इथं थोडंसं शूट केलं. शिव पण आमचा बघत होता मस्त आता व्हिडिओमध्ये. अवनी स्कूलमध्ये गेलेली आहे, त्यामुळे आम्ही तिघेच जण जाऊन आलो आता दर्शन वगैरे करून मस्त असं. आणि पाऊस पडल्यामुळे ना खूप छान असं वातावरण झालेलं आहे इकडे आणि खूप मस्त वाटतं बाहेर जाताना, फ्रेश सगळीकडे फ्रेश वातावरण होतं. आणि कोकणातला आनंद आम्ही आता ह्या गावामध्येच घेत आहोत. पुण्यात असलं हिरवंगार वगैरे कधी बघायला भेटत नव्हतं. थोडंफार थोडं जरी हिरवं असलं तरी आम्ही शूट करायचो. बाहेर गेलो की थोडंफार हिरवं झाडं वगैरे असले की शूट करायचो, पण जास्त अशी हिरवळ बघायला भेटत नव्हती. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, शुभ सोमवार. आज आहे सोमवार. तर आता मस्त महादेवाच्या मंदिरात वगैरे जाऊन आलो आहे आणि आता छान अशी साबुदाण्याची खिचडी पण केली आहे आणि सर्वांनी आता माझ्यासोबत या खिचडी खायला. मस्त अशा शिव आमचा झोपला आहे, तोपर्यंत म्हटलं आता बनवून घ्यावं. देवाला नैवेद्य वगैरे ठेवून आता मी खाते. मस्त असं फराळाचं वगैरे झाले करून आणि ना इथं देवाचा तांब्या आणि मला ताट मस्त असं स्वच्छ करायचं होतं, म्हणून मग मी छान असं एक छान अशी आयडिया ट्रिक म्हणजे वापरलेली आहे इथे घरगुती अशी. तर चला तर तुम्हाला पण दाखवते मी. तर खूप सारा नाही का तांब्याचे भांडे किती जरी चकाकी आपण घासून ठेवले तर ते नंतर काळे पडतच असतात. त्यामुळे रोजच्या रोज त्याला आपण क्लीन करून ठेवायचं असतं पूजा वगैरे झाल्यावर. तर मग मी आता इथे एक चिंच घेतलेली आहे, 1 ते 2 असे चिंच, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकून मस्त अशी थोडंसं भिजवलं आहे आणि त्याचा गर निघेल असं इथपर्यंत आपण थोडंसं भिजवून घ्यायचं. आणि कधी कधी कोमट पाण्यात पण तुम्ही टाकू शकता. कोमट पाण्यात टाकल्यामुळे ते गर पटकन निघून येतो आणि चिंच पण लवकरात लवकर भिजल्या जाते. पण मी तर आता थंडच पाणी घेतलेलं आहे इथे आणि मस्त असं त्यामध्ये भिजायला चिंच ठेवलेली आहे. आणि याने खूप छान अशी चकाचक आपले भांडे निघून जातात. आणि मी आले इकडे गावाला त्यावेळी खूप असे काळे पडलं होतं हे भांडे दोन्ही पण. तर मग मी असंच ट्राय केलं, एकदम गरम पाण्यामध्ये टाकून मग स्वच्छ केलं होतं तेव्हा. पण आता जास्त गरज नाही आहे, कारण मी वरचेवर स्वच्छ करत असते, म्हणून मग मी चिंचच आता इथं पूर्ण लावून घेतलेले आहे दोन्ही पण, तांब्यालासुद्धा आणि ताटाला. आणि मग आता इथं मस्त असं चकाचक झालेलं आहे आपल्या दोन्ही पण भांडे. आणि स्वच्छ असं एखाद्या स्वच्छ कपड्याने असं नाही का पुसून घ्यायचे देवाचे भांडे. आणि एकदम असे स्वच्छ आणि चकाचकच जर ठेवलं देवाचं साहित्य तरच आपल्याला देवपूजा पण करताना खूप मन प्रसन्न होतं आणि छानसुद्धा वाटतं. म्हणून मग जेवढे होईल तेवढं आपण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा देवाचं साहित्य, देवघर आणि नाही का समई म्हणा, सर्व काही आपण थोड्या थोड्या दिवसाच्या नंतर स्वच्छ करत जायचं समया. पण हे जे भांडे आहेत तांब्याचे ते रोजच्या रोज म्हटलं तरी केलं तरी चालेल, कारण मग खूप स्वच्छ आणि चांगले राहतात आणि एकदम चमक आलेली आहे आता आणि छान वाटत आहेत दिसायला पण सुंदर दिसत आहेत. आणि मस्त असं आवडलं असेल तुम्हाला ट्रिक ही तर सर्वांसोबत शेअर करा. त्याच्यानंतर यांचा मी व्हिडिओ शूट केला आहे थोडासा खाली, मस्त असं गवत घेऊन आले होते ते जनावरांना आपल्या. तर गाई आमची दोन्ही पण वाट बघत बसल्या होत्या त्यांच्या, आणि मी व्हिडिओ शूट करते म्हणून मुद्दाम त्यांनी डान्स करून दाखवला, पण मी म्हटलं अजून एकदा करून दाखवा, तर मी हा यूट्यूबला टाकणार आहे, तर ठीक आहे बोलले. आणि आता आमचे घराच्या समोरच सीताफळाचं झाड आणि सदाफुलीचे तुम्हाला तर माहितीच आहे, तर खूप छान वाटतात. मोर जर हिरवळ असेल तर छान वाटत इकडे नाही का बघायला आणि राहायलासुद्धा छान वाटतं. आता सुरुवातीच्या काळात जरासं आम्हाला करमत नव्हतं, पण आता छान वाटतंय. आणि हे आहेत शेळ्या, त्या पण आतुरतेने वाट बघत होत्या, कारण गाईंना गवत टाकलं आहे आणि आम्हाला नाही टाकलं म्हणून खूप वाट बघत होत्या. तुम्ही बघू शकता तर कशा अशा ओढत आहेत.
कशा ओढ ओढ घेत आहेत. तर आम्हाला खूप हसायला येत होतं, कारण त्यांना टाकेपर्यंतसुद्धा दम निघत नव्हता, कारण अगोदरच खाऊन बसल्या होत्या, तरीसुद्धा त्यांना इथं भूक लागलेली आहे खूप जोराशी. आणि गवत आणि हिरवा चारा जर बघितला तर जनावरे असेच करतात सर्व काही. तर आता त्यांनासुद्धा गवत टाकलेलं आहे सर्वांना आणि मस्त असे चरत आहेत आता सर्व. आमचा शिव झोपला होता म्हणून मला हे सर्व काही शूट करता आलं नाही, तर शिव शूट करू देत नाही आणि व्हॉइसवर करताना पण तो आता मध्ये मध्ये बोलतच होता इतके वेळ, पण आता बसलाय शांत. तर मस्त असं गवत टाकून घेतलेलं आहे. आणि गावाकडं ह्या सर्व काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या खूप असं मनाला प्रसन्न करून जातात. तसं शहरात तसल्या काही गोष्टी बघायला भेटत नाही, घर आणि घर फक्त. आणि हे बघा इथं मस्त असं जास्वंदीचं फूल एकदम उंचावर आलेलं आहे आणि खूप छान उठून दिसत होतं त्या हिरव्यागार झाडांमध्ये. आणि इथे जे आहे ते पेरू आणि जांभळाचं पण झाड आहे एक आणखी एक. आणि इथं ती आपण ओली खारीक असतात ना, त्याचं पण झाड आहे ते पण त्याला काही कधी फ्रूट आले नाही. आणि हे जे आहे पेरूचं झाड, त्याला पण पेरू आलेले आहेत. आणि फुलांचं पण प्रमाण आता इथे कमी झालेलं आहे जरासं, तेच दाखवत होते मी. नाहीतर मध्ये 2-4 दिवसापूर्वी खूप छान असे फुलं येत होते. हे बघा साफ करून ठेवलेला आपला तांब्याने. आजचा हा छोटासा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.